हा.
लाईटीच आमचं आहे तक्रारी. हा, बसायला जागा आहे का?
आणि बसायला जागा तुम्हाला?
इथंच बसतोय आम्ही. बसायला जागा करून दिली पाहिजे इथं. इथं लाईट नाही किती वर्ष ह्या तरी आता येत्यात, पण मी पहिल्या बसून आहे, पण लाईटीचा तपास नाही इथं.
अंधारात बसावं लागतं.
अंधारातच आता बंद लावायचं काय कॅन्ड आणल्यात आम्ही. पाऊस असला तरी इथून पाणी जातं आमच्या खालून. काय देऊ तुम्हाला? होय? आणि हो का इथं आहे, काय आहे सांगू का, सोसायटीवाल्यांनी बी इथं आमची तक्रार नोंदवाय पाहिजे का नाही? लाईट म्हणून लावित नाहीत अजिबात. मग भाज्या घेऊन येतोय यांना, इचुकाट्याचं मागून काय आलं म्हणजे काय देऊ अजून?
लाईट लावायला पाहिजे,
आम्हाला दवाखान्याला जागा दिली, आमचं काय हाल आहे तेवढं तुम्ही समजून घ्या, बाकी काय नाही आम्हाला म्हणायचं. की वारं वावदान पाऊस असला तरी हाय आम्ही.
लाईट पाहिजे.
यांनी आमचे गिरायक पण सांगते ना तुम्हाला की या दोघी चुकलेत का म्हणून. मम्मी येत होती पहिली, आता दहा पंधरा दिवस झालं, मग दहा पंधरा वर्ष झाली मम्मी येत नाही, तिला होत नाही म्हणून शेतातलंच आणायचं, त्याच्या जागी मी येते.
ठीक आहे, ठीक आहे.
Dsk खालचा रोड व्यवस्थित करा यायला.
हा, बोला की, बोला या ना काकू.
खरंच खालचा रोड आणि कचरा, अरे बाप रे, जायला सो नको वाटतं. म्हणजे किती जागोजागी कचरा आहे Dsk रोडला खाली जातानाचा, म्हणजे <laughs> डायरी उचलला गेला पाहिजे जरा.
तो उचलला गेला पाहिजे,
फुटपाथ वगैरे पण झाले ना तर चल- लोकांची चालायची पण सोय होती हो. मोठी मोठी वाहनं आहेत, बसेस सारख्या असतात. रस्ताच एकदम छोटा आहे, तो जरा मोठा व्हायला पाहिजे Dsk रोड.
मोठा व्हायला पाहिजे.
आता आम्ही पंधरा वर्षापूर्वीपासून आलोय ना, काही त्याच्यात सुधारणा नाही आहे, तसा आहे अजून तो रोड. <laughs>
हा, काय सांगाल काकू तुम्ही, काय वाटतं तुम्हाला इथे काय सुधारणा व्हायला पाहिजे?
काय मी मी नाही सांगत, यांना कोणाला विचार.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. तुम्हाला काय वाटतं, Dsk मध्ये राहता तुम्ही,
नाही, मी खाली राहते गणेश नक्षत्रमध्ये.
हा, इकडे काय सुविधा पाहिजे कसं?
रस्ते मोठे व्हायला पाहिजेत आणि जे कचरा इकडं तिकडं पडलेला तो सगळा उचलला गेला पाहिजे.
हा,
आणि रस्त्यावर मेन खूप अंधार असतो येताना, आता वरती येताना किंवा खाली जाताना, तर लाईट पाहिजेत व्यवस्थित.
लाईट नाहीये इकडे. ठीक आहे. इथे काय काय समस्या आहेत
इथं समस्या, मी नवीन आले राहायला, समस्या मला एवढं माहिती नाहीये, पण मेघमल्हारमध्ये जरा पाण्याचं आहेच आहे.
तुम्हाला माहिती नाही? पाणी नाहीये,
पाणी कधी कधी जातं, गढूळ येतं पाणी खूप, ते एक आहे. आणि इथं रोड क्रॉस करायचा अवघड होऊन बसलंय, गर्दी आहे.
गर्दी खूप आहे,
ह्या वेळेला आमच्यासारख्यांना रोड क्रॉस करता येत नाही.
करताय. ठीक आहे काकू, Dsk मध्ये राहता?
मी.
हा.
हॅलो, आम्ही जॉबला इथे इथे.
तुम्ही इथे राहता?
हो.
काय काय समस्या आहे इथे?
समस्या म्हणजे हे भाजी बाजार इथे भरतो, इकडे अ, भाजी बाजार भरला, प्रदर्शन वगैरे भरलं की गाड्या येतात, बसेस येतात, ऍक्सिडेंट होतात, लहान मुलं वगैरे जातात, भीती वाटते. वयस्कर लोक, कुत्र्यांचे पण खूप त्रास आहे. अंग हा अंगावर येतात एकदम सगळे कुत्रे.
कुत्रे
चावलं, काही झालं, ब- बोललं दगड, आम्ही तुमच्यावर पोलीस केस करू. अरे कुठे लागलं का तुम्हाला, जखम झाली का ते दाखवा. त्या सप्तसूरकडे ते इतके पाळलेले आहेत, तिकडे पण फिरायला जायला भीती वाटते. तिथल्या कुत्रे भयंकर झालेले आहेत.
कुत्रे खूप झाले त्या भागात. बरं. आणखी काय समस्या वाटते तुम्हाला इथे?
खूप त्रास. बाकी काही नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे, सगळं कार्यक्रम वगैरे छान होतात, हे होतात. आम्ही वरुण ए मध्ये राहतो.
बरं.
आमचे संगीताचे क्लासेस आहेत गाण्याचे, शास्त्रीय संगीत शिकवतात.
ओके. अं, इथे काय वाटतं तुम्हाला, लाईट पाहिजे, बसायला जागा पाहिजे, काय वाटतं?
हो, आम्हाला बसायला पण जागा पाहिजे आणि लाईट पण पाहिजे.
लाईट नाहीये ना?
हा.
बरं. तुम्ही हे स्वतःच बल्ब घेऊन येता आणि मग हे करता?
हो.
बापरे. अडचण आहे म्हणजे.
हा.
किती वर्षापासून येतो?
मला आता इथे तीन वर्ष झाले, पण इथं राहते मी दहा पंधरा वर्ष झाले राहते.
रस्त्यावरती लाईट नाहीये म्हणजे.
हा, पहिले अगोदर होते, आता बंद झाले.
ठीक. हा, बंद आली. ठीक. तुम्ही बोला का मगाशी? काय काय समस्या आहे ह्या भागामध्ये?
इकडे विचारा तुम्ही, तिथं बसणार. मी नवीनच आहे.
काय वाटतं इथे काही असायला पाहिजे समस्या? काय काय समस्या, काय काय?
हा,
रस्ते, पाणी, वीज काही र- आहे ते प्रॉब्लेम आहे?
नाही ना,
काय प्रॉब्लेम? आजी, इथे काही समस्या आहेत का? जसं रस्त्यावरती लाईट नाही आहे, पाणी कसं आहे, काय काय सांगाल?
नाही, काय मी बाहेर असते, औरंगाबादला असते, मला माहिती नाही.
इथे नाहीये, इथे नाहीये. तुम्ही इथे आहात?
हो.
काय काय समस्या आहे तिथे?
आम्ही नवीनच आलो, एक वर्षच झालंय आता.
तुम्हाला समस्या माहिती काकू इथे का?
अहो, इथे इथे लाईट पाहिजे, या रोडला लाईट पाहिजे. यावेळेला इथे भयंकर क- अ, अंधार आहे, ट्रॅफिक भयंकर आहे. कमीत कमी इथे एक तरी मोठा लाईट पाहिजे.
लाईट असायला पाहिजे.
लाईट असायलाच पाहिजे. इतकी हे आहे लहान मुलांचं, लहान मुलं मो- मोठे बायका या जातात ना सगळ्या तिथे, तिकडे पडतात, मग तिथे किती ऍक्सिडेंट होऊन जातात.
हम्म. बरोबर.
ज्येष्ठ नागरिक आहेत.
इतके ज्येष्ठ
आणि ज्येष्ठ नागरिकांना रस्ताही क्रॉस करता येत नाही ना इथं?
हो.
नाही, इथे नाहीच करतायत. कोणीतरी बरोबर असल्याशिवाय जाता नाही येत. मला नाही जाता येत आता इथून तिकडे. मी कोणाला तरी असं हात धरून घेऊन जाते.
खूप समस्या. काय वाटतं काकू तुम्हाला इथे?
आम्ही बीडचे.
बीडचे आहात. काकू, काय वाटतं समस्या?
नाही, आता इथे सांगा ना तुम्ही लाईट पाहिजे इथे.
अ, इथून अ, गणपती अ, मंदिराच्या इथेपर्यंत सुद्धा सगळे लाईट हवेत. रात्री अपरात्री मुलं ड्युटी करून वगैरे उशिरा येतात ना, तर अ, द- एक एकटे जर गाडीवर नाही येत असतील तर अंधार असतो.
तो पूर्ण अंधार असतो.
त्यांच्या गाडीच्या ह्याच्यात येतात, पण दुसऱ्यांना त्याच्यावर डल्ला मारायला बरं पडतं चोरांना.
चोरांचं खूप घटना घडल्या.
पावतं पावतं त्याच्यामध्ये आणि शिफ्ट प्रमाणे त्या लोकांना ड्युटी करावी लागते.
सिक्युरिटी असायला पाहिजे, रस्त्यावरती लाईट असायला पाहिजे.
असं हां.
काकू, काय वाटतं तुम्हाला?
रस्त्यावर लाईट असायला पाहिजे, येणार जाण्याची सोय झाली पाहिजे.
हा,
मुलं वगैरे खाली जातात ना, त्यांना यायला म्हणजे व्यवस्थित रस्ता असावा.
हो, बरोबर.
भीतीचं वातावरण झालंय बघा, इथून पारास गणपतीपासून अलीकडे वर येईपर्यंत चोऱ्या मारा व्हायला लागली हो ना, म्हणून ती भीती वाटते हो, दुसरं काही.
हा, चोऱ्या चोऱ्या माऱ्या व्हायला लागल्या. पण ज्येष्ठ नागरिकांना इथे कसं सुरक्षा नाहीये.
सुरक्षित हा हा
ज्येष्ठ नागरिकांचा प्रॉब्लेम आहे जरा, रस्ता क्रॉस करता येत नाही.
रस्ता हा येत नाही आता, लाईट असला ना मग काही जाता येत येत समोरून एक येतं गाय वाहन, इकडून एक येतं, अशी आहे ना, त्याच्यामुळं.
नाही. हा हा हा, बरोबर आहे. काकू, काय सांगाल, काय काय समस्या आहेत इथं Dsk मध्ये?
समस्या इथं काय आहे आता? बहुतेक तर सगळं सगळं छानच आहे.
छान आहे.
फक्त लाईट, हा लाईट, फक्त लाईटचा प्रॉब्लेम आहे.
रस्त्यावरती लाईट वगैरे काही नाही,
रात्री येणाऱ्याला तिकडनं गणपती देवळापासून तो प्रॉब्लेम होतो.
प्रॉब्लेम होतो.
मधनं कुत्रे येतात, एखाद्या वेळेस भीती वाटते ना, पडतात, मग अपघात असं.
लाईट नाहीच आहे रस्त्यावरची लाईट नाही.
हा, लाईट रस्त्यावरती लाईट.
काकू, इथे राहता तुम्ही?
इथं राहती वरून सात सातव्या मजल्यावर.
हा, इथे काय अं, रस्त्यावरती लाईट नाही दिसत आहे काय?
रस्त्यावर आम्ही वर आहे राहायला.
नाही नाही नाही, इथे इथे Dsk मध्ये
हा, लाईट बी नाही. आणि काय होत आहे, फिरायला येतं गुडघाही दुखतात म्हणून व्यायाम करायला यायचं, घटकभर बसायचं आणि मग जायचं.
काय सांगाल इथे काय समस्या?
रस्त्यावर लाईट पाहिजेत, कारण ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं खाली येतात संध्याकाळचे, तर ते काळोख पण लवकर पडतो, त्याच्यामुळे लाईटची सुविधा लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
हा हा, पाण्याचं कसं आहे इथे पाणी?
पाणी आहे, सध्या तरी आहे.
पण पाण्याचे प्रॉब्लेम होतात मधून मधून.
आहेत, मधून मधून होतात.
टँकर टँकर यावं लागतं ना?
पाण्याचे प्रॉब्लेम होतात. हा, टँकर मागवावं लागतं मधून, पाण्याचे प्रॉब्लेम होतात.
हा,
आणि रस्ते पण थोडे बरोबर नाही ना मध्ये मध्ये.
तुटलेले फुटलेले रस्ते.
हा, आणि इकडून स्टार सिटी झाल्यामुळे इथून जास्त रहदारी झाली आता आणि रस्ते लहान पडायला लागले, ऍक्सिडेंटची भीती होते.
हा, बरोबर.
हम्म. आणि लाईटांचा तर प्रश्न आहेच.
आणि सुरक्षेविषयी सुरक्षेविषयी काय सांगाल?
हा, सुरक्षिततेविषयी पण आहेच. आता इकडचे हे वाढल्यामुळे मग चोराई वाढलेच ना.
चोऱ्यावर.
इकडे सिटी हे झाल्यामुळे हा रस्ता आहे एकच आहे ना, नाही तर आधी इथे कोणी येतच नव्हतं, फक्त Dsk वालेच होते.
हम्म. बरोबर.
आता स्टार सिटी ते कल्प कल्पक होम, हा ते सगळं झाल्यामुळे तो रस्ता त्यांना एकच आहे हा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतात असं.
आता लोकसंख्याही वाढलेली आहे. हो. हम्म. काय सांगाल आजी, काय आहे इथे? तुम्ही बोला.
मी निवृत्त संगीत शिक्षक गोविंद कुलकर्णी.
हा, इथे या, इथे इथे या, इथे.
मी निवृत्त संगीत शिक्षक गोविंद कुलकर्णी.
बर.
तर Dsk पूर्वी खूप छान होतं, पण या पाच वर्षामध्ये तिथली सफाई एवढी फार तशी होत नाही.
हम्म.
शनिवारी बाजार वगैरे असले खूप घाण होते आणि ती वेळच्या वेळी आवरली जात नाही. बाकी सर्व व्यवस्थित आहे, परंतु स्वच्छतेच्या विषयी थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे.
स्वच्छता पाहिजे इथे.
स्वच्छता पाहिजे.
काय सांगाल तुम्ही काका? इथे समोर लाईट मध्ये जरा.
हा का. मी चंद्रकांत तारळेकर, Dsk ला राहणारा.
हा,
इथं जरा पाण्याचा प्रश्न जे आहे ना, तो फिल्टर पाणी पाहिजे होय, त्या पद्धतीचं पाणी मिळत नाही.
पूर्वी होतं, पण आता ह्या पाच वर्षामध्ये फिल्टर पाण्याचा प्रश्न फार अवघड झालेला आहे, तर तो सुटला पाहिजे असं तिथल्या जनतेचं मत आहे.
हम्म. बरोबर. नक्कीच, येस,
तर एवढंच फक्त तुम्ही टी व्हीला बातमीमध्ये दाखवा.
नक्की नक्की.
हा.
सो ह्या परिसरामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी थोडीशी वानवा आहे, कारण महानगरपालिकेचं पाणी पुरत नाही, खूप कमी असतं. मग टँकर मागवावं लागतं. टँकर्स आणि महानगरपालिकेचं पाणी मिक्स होतं. अनेक ज्येष्ठ महिलांचं असंही म्हणणं आहे की इथे रस्त्यावरती रात्रीचे लाईट नसतात, त्याच्यामुळे सुरक्षेचा प्रश्न उद्भवतो. बऱ्याच वेळेला अ, भटकी कुत्री असेल किंवा पाळीव कुत्री असेल याच्यापासून छोट्या मुलांना इजा होण्याची शक्यता असते. अ, छोटे मुलं आणि ज्येष्ठ नागरिक हे अ, कुत्र्यांच्या अ, याच्यामुळे असुरक्षित आहेत. एकूणच काय तर रस्त्यावरती पथदिवे असले पाहिजे, प्यायला स्वच्छ पाणी असलं पाहिजे आणि रस्ते मोठे केले पाहिजे, असे सगळ्या समस्या डीएसकेतल्या नागरिकांनी मांडलेल्या आहेत.